वजन कमी करण्याचं तर ठरवलं आहे, पण खूप अवघड आहे. सकाळी इकडं मी सब्जा सीडने माझ्या दिवसाची सुरुवात केली. माझ्या एका फ्रेंडने सजेस्ट केलं होतं, तर मी मागवलं आणि प्यायला आजपासूनच सुरुवात केली. थोडं गरम पाण्यामध्ये सब्जा सीड, त्यात थोडं लिंबू टाकून. त्याच्यानंतर मी गेले शेतामध्ये, स्वयंपाक करायचा होता. मम्मीची तब्येत थोडी खराब होती, तर म्हटलं इकडं तिकडं करण्यापेक्षा मग तिकडंच करता येईल आणि इकडं डब्बा घेऊन येता येईल. मग मी गेले तिकडं, स्वयंपाक केला, भाजी आणि चपात्या केल्या. त्याच्यानंतर घरी आलोत आणि येताना आंबे आणले होते, तर शिवला इकडं या सीझनचा फर्स्ट आंबा दिला, तर त्याने खाल्लं, त्याला खाऊ घातलं. त्याच्यानंतर इकडं मी माझं परत ए सी व्ही टॅबलेट ती घेतली. त्याच्यानंतर चव्हाण साहेबाला शनिवार होता, तर त्यांनी आणलं होतं बाहेरून जेवायला. त्यांना उपवास असतो, एकदाच जेवतात, तर बाहेरून पार्सल आणलं होतं सोडायला. तर माझ्याजवळ एवढ्या बाहेरची भाजी म्हटलं मी खाणार नाही, असं होणारच नाही. म्हणलं ठीक आहे, आपण काय करू, एक टाईम जेवूया म्हणून. मग मी जेवले. त्याच्यानंतर म्हणजे दुपारपर्यंत माझं सगळं रिलॅक्स चालू असतं, जसं मी ठरवलं आहे तसं. सिस्टम बिघडतं दुपारच्या नंतर, चार पाचच्या नंतर. तर इकडं मी माझी नंतर इव्हिनिंगला जेवण वगैरे झालं आणि थोडा आराम केला, म्हणजे झोपलेच होते मी, काही काम नव्हतं बाकी. त्याच्यानंतर उठले, ब्लॅक कॉफी घेतली आणि माझी एक्झरसाईज केली. आणि मला ना कसं काय की उजवा हात आहे का त्याच्या मागं, म्हणजे बॅक साईडला उजव्या हाताच्या तर काय असते तिथं ते नाही का जॉईंट, त्याच्या मागं पाठीला, म्हणजे पाठीमध्ये एवढंच चमकायला लागले खूप जास्त. मला एक्झरसाईज करणंच होत नव्हती आणि पाय तर माझे बेंडच होत नाहीत, मला पायऱ्या पण उतरता येत नाही, चढता येत नाही. तर मग मी वेटलिफ्टिंग तर ते सोडून दिले, ते डंबल्स ठेवून दिले आणि म्हणलं नॉर्मल एक्झरसाईज करावं. पण नॉर्मल एक्झरसाईज करताना पण माझं खूप जास्त ते राईट हँड साईडची मागून पाठ दुखायली, अशी माझी पूर्ण मानेपासून शिर चमकती, ते वजन उचलल्यामुळं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आणि पाय हातपाय तर एवढे दुखत आहेत, त्याचा विषयच नाही. तर आज काही एवढी एक्झरसाईज करणं नाही झाली, मॅक्झिमम काय म्हणता येईल दहा मिनटं केली असेल, कारण मला खूपच जास्त माझी मानेपासून जी शिर दुखायली ना, मागं काय झालं आहे काय माहीत, झोपेत काय झालं आहे का ते वेटलिफ्टिंगमुळं काय झालं आहे काय माहिती. मग थोडी एक्झरसाईज केली आणि आमचे झालेत फेसबुकचे वन मिलियन फॉलोअर्स कंप्लीट, म्हणजे चव्हाण साहेबाचं अकाउंट आहे त्याचे वन मिलियन झालेत, माझे साडेपाचशे के येतं, तर माझे पण लवकरच वन मिलियन होतील. तर त्याच्यानंतर आमचं तेच सेलिब्रेशन करायचं होतं. मी आवरलं, गाडीत बसले आणि गेलो आम्ही. तर केकला थोडा पंधरा मिनिट वेळ होता, आम्ही बनवायला टाकला होता स्पेशली खाण्यासाठी. तर तोपर्यंत मी घर किती झाले ते दाखवलं. तर बघा, आम्ही घराचा समोरचा जो आंबा तोडला नव्हता त्याचे खूप फायदे झाले. तर इकडे त्याला काही आल्या आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती ना एक मवाळ बसले, त्याच्यानंतर एक पक्षाचं घरट आहे, त्यात पक्षी पण होता, तो राहतोय तिथे. माणसं गेला तरी हालत नाही, त्याला माहिती आहे म्हणून माणसं आम्हाला काही नुकसान करणार नाहीत म्हणून. तर ते बिचारा मस्त बसलेला होता, मी दाखवते तुम्हाला पुढं. त्याच्यानंतर इकडं घर आमचं ना थोडं दमाने बांधायला सुरू, कारण आमचे मिस्त्री इतका ते खूपच मागं मागं गॅप गॅप घेतला त्यांनी, आम्हाला खूप खूप त्रास दिला आहे. तर मागं एक एक आठवडा गायब राहायचे, येतो आज येतो उद्या येतो परवा येतो असंच करत होते. जे रिअल आहे तेच सांगते मी तुम्हाला. तर या याच्यामुळं आमच्या घराला खूप उशीर होतोय. तर इकडं मागून येऊन लोकांचे कंप्लीट व्हायलेत आणि हे आमचं सगळं खूप घाणा सुरू आहे. त्याच्यानंतर मम्मी पप्पा पण आले होते सेलिब्रेशनसाठी, त्यांना बोलवलं होतं. तर इकडं केक आला आणि केक ताजा ताजा होता, खूप टेस्टी होता आणि एवढं चांगलं सेलिब्रेशन होतं म्हणल्यावर <laughs> मी कसा नाही खाणार. तर मी पण थोडासा केक खाल्ला, थोडं म्हणल्यापेक्षा दोन बाईट दो दोन असे मोठाले मोठाले तुकडे खाल्ले, कारण खूपच जास्त टेस्टी होता. त्याच्यानंतर मम्मीला आणि पप्पाला तिकडं थोडं काम होतं, तिकडं घेऊन गेलो. त्याच्यानंतर मग आम्ही घरी उतरलोत आणि गेम याच्यानंतर चेंज झाला. म्हणलं आता केक खाल्लाय, जेवण नाही करायचं. पण मी मोबाईल बघत बघत जेवण शिवला चारलं आणि मी पण जेवण केलं. मला काय होतं, मोबाईलमध्ये काहीतरी बघत असले का आता तर सिरियल वगैरे, तर त्याच्यात जेवण करते आणि त्याच्यानंतर खरा टोय सुरू होतो. जेव्हा जेवण करते त्याच्यानंतर मला एवढा म्हणजे कसं तरी वाटतं, एवढा पश्चाताप होतो की दुपारपर्यंत एवढं छान फॉलो केलं आणि दुपारनंतर मी जर जेवलं नसतं तर किती मस्त झालं असतं माझं. थोडं तेवढं काही एक दोन चारशे ग्राम शंभर एक ग्राम कमी झालं असतं किंवा आणखीन वाढलं नसतं. मग नंतर खूप पश्चाताप होतो, रात्री झोपेपर्यंत झोप पण येत नाही. मग रात्री अकरा बारापर्यंत का जेवले मी, पण हे जेवताना लक्षात येत नाही. तर ह्या थोड्या सवयी खूप वर्षापासूनच्या आहेत, तर त्या कमी व्हायला किंवा संपवायला वेळ थोडा लागणारच आहे. तर आता जेवण थोडं कमी कमी केलं आहे, जे ते आता मी एकच चपाती खाते, म्हणजे खाल्ली तरी रात्री पण किंवा दुपारी पण. दुपारी पण बाहेरची भाजी होती तरी एक चपाती आणि थोडा राईसच खाल्ला होता. तर बघू, बॉडीला थोडं ॲडजस्ट करायला वेळ लागतोय. आता काय तिस तिसरा दिवस आहे, अंग वगैरे पण खूप दुखतंय. तर आता बघू आपले हे वेट लॉस ते एखादा किलो कमी होतं आहे की नाही, किती दिवसामध्ये होतं आहे, एका महिना लागतो आहे का दोन महिने लागते ते एक किलो कमी व्हायला, की एका आठवड्यात करते. तर बघूया आपण. मी ठरवते खूप सारं माहिती आहे का, पण काय होते अचानकच काहीतरी मला सगळं म्हणजे ज्या दिवशी जे ठरवलं आहे ते होतच नाही, काहीतरी आडवं येते असं होते. तर बघूया, मी ठरवते खूप सारं खूप चांगलं, तर मी जसं ठरवते तसं फॉलो केलं ना तर एवढं पण काय हार्ड नाही आहे बरं का, पण काय वातावरणच असं बनतं आहे की ते सगळंच विस्कटून जाते. तरी पण आपण कन्सिस्टंट जो प्लॅन आहे त्याच्यावर येण्याचा प्रयत्न करणार आहेत, प्रयत्न सुरूच आहे. तर बघू आता उद्यापासून बघू जरा जास्त strict one meal a day, दिवसातून एकदाच जेवण करायचं, एकच भाकरी खायची, असं काहीतरी सुरू आहे माझा प्लॅन. तर बघू किती सक्सेस होतो आहे. जे खरं आहे मी ते तुमच्यासोबत शेअर करेल. असं नाही की एकदा दाखवायचं आणि हे करते म्हणायचं आणि तिसरंच काहीतरी खात बसायचं, असं नाही. जे पण खाल्लं, चिटिंग केली किंवा नाही फॉलो झालं तर आता स्टार्टिंगचे दिवस आहे, तर किती दिवसानंतर हे सगळ्या गोष्टी करायले, किती वर्षानंतर, तर मग थोडा त्रास तर होणारच आहे. म्हणून बाकी काही नाही. तर जे होईल, जे खरं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मी एवढी काय म्हणते ते असं नाही, माझं डाएटचं जरा अवघड आहे, माझं जास्तच खाण्यावर प्रेम आहे, दिसतच असेल तुम्हाला. बाय.